मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदापात पेरून 2 महिने पूर्ण होऊन गेले आणि 2 महिन्याच्या नंतरनं तर बघा खूप चांगला असा कांदापातीचा जो प्लॉट आहे आपला तो भरून दिसायला लागला आहे. ज्यावेळेस रेनपाईपनं पाणी दिलं त्यावेळेस 10 ते 15 दिवस झाले होते कांदापात पेरून आणि मग त्याच्यानंतरनं पाऊस चालू झाला आणि पावसामुळं कांदापातीवरती काही परिणाम होतो का असं वाटायला लागलं होतं. पण वावर हे भुसभुशीत होतं, निबरपणा वावराला नव्हता, त्याच्यामुळे ते पाणी जे आहेत ते वावरात साठत नव्हतं, त्याचा निचरा होऊन जायचा. कारण नांगरून त्याला रोटर मारून आणि मग कांदापात पेरली होती, त्याच्यामुळे ते वावर भुसभुशीत राहिलं आहे. आणि आता आपण जर पाहिलं, जसं आपण कांद्याचं रोप कांदे लावण्यासाठी टाकतो आणि मग ते कांद्याचं रोप लावायला येतं, तसं आता कांदापात ही आपल्याला दिसते. आपण कांदापातीची जी मांड आहेत ती पण बघितली. वावर जर भुसभुशीत असेल, म्हणजे आपलं वावर जेवढं भुसभुशीत राहील तेवढं कांदा खाली पोचतो आणि पात वरती जेवढी वाढल त्याच्यावरनं अंदाज येतो का खाली कांदा किती पोचला असेल. मांड आणि पात ही जेवढी वाढल, ज्याला आपण मांड आणि पात माजणं म्हणतो, म्हणजे पात जेवढी माजल म्हणजे वाढल तेवढंच खाली कांदा फुगतो. कारण 2.5-3 महिन्याच्या नंतर ना मांड ही फुगते, पात पण वाढते आणि ज्यावेळेस आपल्याला कांदा खाली फुगायला पाहिजे त्यावेळेस आपण त्याला पाणी तोडतो किंवा त्याच्यावरनं टिपाळ वगैरे फिरवलं जातं. जी मांडीतलं जो अर्क आहे तो कांद्यात उतरण्यासाठी, म्हणजे कांदा खाली फुगतो. तर आता आपली जी कांदा पात आहे हिला 2 महिने पेरून झालेले आणि कांदापात पेरली तेव्हा दिसत पण नव्हती, म्हणजे असं वाटायचं की कांदापात ही पातळ उतरली की काय, पण कांदापात ही बरोबर उतरलेली आहे. थोडासा फरक असतो कारण आता हे ट्रॅक्टरने पेरलेलं आहे आणि लावलेले कांदे आणि पेरलेले कांदापात याच्यात फरक हा पडणारच आहे.
कारण पेरताना कुठं एक ठिकाणी 4 दाणे पडतील, कुठं 2च पडतील, कुठं पडणारच नाही. तसं कांदे लावल्यावरती बरोबर 4-4 बोटाच्या अंतरावरती आणि एक हिताच्या अंतरावरती ते कांदा लावला जातो. त्याच्यामुळं कांद्या लावण्यात आणि कांदापात पेरण्यात याच्यात खूप मोठा फरक पडतो. तर बघा, मी जसं तुम्हाला म्हणलं होतं, कांद्याची जी मांड आहे ती जर आत्ता आपण पाहिली तीसुद्धा खूप चांगली तयार झाली. म्हणजे 2 महिन्यामध्ये जसं पाहिजे होते कांदापात किंवा कांदे जसे व्हायला पाहिजे होते तसे आता दिसते. म्हणजे जास्त कमी पण मान दिसत नाही आणि जास्त पण दिसत नाही. म्हणजे 2 महिन्यामध्ये जसं कांदापात तयार होते तशी तयार झालेली आहे. आणि आता आपण हिला खताचा डोस पण दिलेला आहे. एकदा तणनाशक मारून पण झालेलं आहे, त्यातलं तण पण काढून झालेलं आहे. 24-24 आणि DAP हा खताचा डोस आपण याला दिला आहे.